नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे Best Cooking मध्ये स्वागत करत आहे. आज आपण मसाला ताक बनवणार आहोत. उन्हाळ्याचा सीझन आहे, भरपूर असे ऊन पडत आहे. कितीही नाही म्हणलं तरी कामानिमित्त आपल्याला उन्हात बाहेर पडावेच लागते. शरीराला थोडासा थंडावा मिळावा यासाठी आपण दिवसातून एक ग्लास ताक घेतले पाहिजे. मसाला ताक अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. सुपर टेस्टी मसाला ताक बनविण्यासाठी येथे मिक्सरच्या ज्यूस जारमध्ये चार ते पाच चमचे दही घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम इतके दही घेतलेले आहे. खूपच आंबट असे दही घेऊ नका, दही फ्रेशच वापरा. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. ही लवंगी मिरची असल्यामुळे मी एकच मिरची वापरलेली आहे. अर्धा इंच आलं घेतलेले आहे, ते सुरीने आपण बारीक असे कट करून मिक्सरमध्ये टाकायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. कोथिंबीर व पुदिन्याची पाने स्वच्छ धुवूनच वापरायचे आहे. सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. थोडेसे बारीक झाले की आपण त्यामध्ये थोडे थंड पाणी ॲड करणार आहोत. पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे फाईन पेस्ट तयार झालेली आहे. कोथिंबीर व पुदिन्याची पाने व्यवस्थित असे बारीक होईल अशा पद्धतीने फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चवीनुसार थोडेसे मीठ ॲड करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार त्यामध्ये थंड पाणी ॲड करायचे आहे. थंड पाण्याचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी कमी वेळेत आपले मसाले ताक असे झटपट तयार झालेले आहे. तयार झालेले मसाले ताक तुम्ही असेच घेऊ शकता किंवा त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आईस क्यूब टाकून पिऊ शकता. असे सुपर हेल्दी मसाले ताक तुम्ही नक्की उन्हाळ्यात बनवा. ताक प्यायल्यामुळे सतत लागणारी तहान शमते, त्याचबरोबर ताकामुळे शरीराला थंडावा मिळतो. अन्नपचन देखील व्यवस्थित होते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.